बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. बांगलादेशमध्ये पन्नास जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर दोन हजारहून अधिक जातीय हल्ले झाले. हिंदूंची घरे, व्यवसाय आणि मंदिरे यांच्यावरील हल्ल्याचा समावेश आहे. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहेत. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्या आहेत. या घटनांविषयी हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आज अहिल्यानगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाने बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवर हल्ल्याचा निषेध करत छत्रपती शिवरायांना अभिवादन करून मोटारसायकल रॅली काढली. या रॅलीमध्ये विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी तसेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मोटारसायकल रॅली नगर शहरातून बस स्टँड, माळीवाडा चौक, आशा टॉकीज चौक, माणिक चौक, कापड बाजार, नेता सुभाष चौक, चितळे रोड, दिल्ली गेट, बालिकाश्रम रस्ता, फुलारी पेट्रोल पंप येथून रॅलीचा समारोप प्रोफेसर कॉलनी चौकात करण्यात आला. तसेच तहसीलदार यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
हिंदू संघटनेकरता काम करणारे सर्वच एकवटलेले आहेत. या ठिकाणी बांगलादेशमध्ये चिन्मयानंदजी प्रभू जे आहेत तर त्या ठिकाणी त्यांना अटक झालेली आहे आणि त्याचबरोबर महिलांवर जे अत्याचार त्या ठिकाणी चाललेले आहेत त्याला विरोध म्हणून आज या ठिकाणी नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती सर्व एकत्र येऊन त्यांनी त्या बांगलादेशमध्ये चाललेल्या अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न या ठिकाणी छोटासा झालेला आहे. निश्चित अशा प्रकारे जर का वातावरण चिघळी अत्याचार सहन न करता आणि त्या ठिकाणी आपण जे आपले आदर्श आहेत शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराजांचे, आंबेडकर साहेबांचे, फुले साहेबांचे, त्या पद्धतीने आपण आज या ठिकाणी समाजामध्ये त्यांचे विचार आचार घेऊन पुढे चाललेलो आहोत. आपल्याकडे ही संस्कृती नाही की कोणावरती बळजबरी करणे किंवा आत्य महिलांवरती, लहान मुलांवरती, म्हाताऱ्या लोकांवरती अत्याचार करणे ही आपली शिकवण नाही. तरी आज ह्या ठिकाणी आपली शिकवण थोडीशी जी दुसरी बाजू आहे की प्रत्येक अत्याचाराच्या विरोधात लढलं पाहिजे, तर ती शिकवणसुद्धा आता आपल्या आपण तरुणांना, आपल्या घरातल्या प्रत्येक मुलांना, मुलींना देण्याची गरज आहे. त्या ठिकाणी आवाज उचलल्याशिवाय.
आज या खुनी सरकारच्या विरोधात निषेध मोर्चा मोठ्या प्रमाणात निघत आहे. या बांगलादेशमधील नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनिस यांचं खुनी सरकार हिंदूंवरील अत्याचाराला मोठ्या प्रमाणात खतपाणी घालत आहे. या खुनी सरकारची सत्याहत्तर वर्षातील इतिहासाची राजवट व नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून हिंदूंवर वाढते होणारे अत्याचार याला या मोर्चाच्या माध्यमातून आपल्या सरकारचे हे परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या विविध मागण्यांच्या प्रती या सरकारच्या, बांगलादेशमधील सरकारचा पूर्णपणे निषेध करत आहोत. हे सरकार यामध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार, त्यांची पडणारी बलात्कारिता होऊन पडणारी प्रेत व या सरकारनी, बांगलादेशच्या सरकारनी जे हात वरती केलेले आहेत, हे हात त्यांना या हिंदूंचं इस्लामीकरण करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चालना देत आहे. तरी यांनी हे थांबवावं व हिंदूंवरील अत्याचार बंद करण्यात यावे अशासाठी हा निषेध मोर्चा या ठिकाणी बाईक रॅलीद्वारे काढण्यात येत आहे.
बांगलादेशमध्ये जे हिंदू समाजावरती अन्याय होत आहे व त्यांच्यावर जे अमानुष हल्ले होत आहेत या संदर्भात एक रॅली काढलेली आहे. या ठिकाणी पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तरला ज्या बांगलादेशला आपण स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला जो बांगलादेश अस्तित्वात आला त्याचा विजय दिवस आपण दरवर्षी सोळा डिसेंबरला साजरा करत असतो. परंतु यावेळेस बांगलादेशमध्ये जे सरकार बदललं आणि त्यांनी हिंदूवर हल्ले सुरू केलेले आहेत आणि खूप अमानुषपणे त्यांचा छळ करत आहे, यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत. अ देशभरातून सगळे लोक जे हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांनी पण निवेदन द्यावं आणि यापुढे हिंदू लोकांनी बांगलादेशमधील हिंदू लोकांना साथ द्यावी व भारत सरकारने सुद्धा याची दखल घ्यावी ही आमची मागणी आहे. आणि यापुढे जो आपण विजय दिवस साजरा करतो सोळा डिसेंबरचा, तो साजरा करू नये असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. जय हिंद.
बांगलादेशात हिंदूवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीत पतित पावन संघटनेच्या शहराध्यक्ष म्हणून मी असे निवेदन करतो की हे जे बांगलादेशातले हिंदू आहेत हे आमचे बांधव आहेत आणि लवकरात लवकर यांच्यावर होणारे अत्याचार थांबवावेत, अन्यथा आमच्या वतीने योग्य ते सडेतोड उत्तर देण्यात येईल. जरी ते हिंदू बांगलादेशात आले तरी ते आमचे बांधव आहे आणि बांगलादेश हा भारताचाच पहिले भाग होता. तरी सर्वांना मी विनंती करतो की सर्वांच्या वतीने लवकरात लवकर या विरोधात आवाज उठवावा. जय हिंद, जय श्रीराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.